नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, विद्यावृक्ष अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण याआधी भूगोलचे पीवायक्यू अनालिसिस कंबाईनच्या दृष्टिकोनातून आता आपली जी नऊ नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कंबाईनची प्रिलिम्स आहे त्या दृष्टिकोनातून आपण आपले भूगोलचं जे आहे ते पीवायक्यू सिरीज अनालिसिस बघितलं. त्याच्यामध्ये आपण प्रिलिम्स पण बघितलं आणि मेन्स पण बघितलं, कारण आता येत्या आगामी काळामध्ये ग्रुप सी मेन्स पण आहे सप्टेंबरमध्ये. सो त्या दृष्टिकोनातून तुम्हाला फायदा होईल आणि येणाऱ्या ग्रुप बी प्रिलिम्सला पण फायदा होईल. आणि तसंच आपण आता पॉलिटीचे पीवायक्यू अनालिसिस बघणार आहोत. दोन हजार चोवीसचा जो आता फेब्रुवारीमध्ये पेपर होऊन गेला तो पेपर आहे, त्याच्यामध्ये टोटल पॉलिटीला पंधरा प्रश्न आलेले, तर ते पंधराच्या पंधराही प्रश्नाचा आपण अनालिसिस आज बघणार आहोत. आणि कंबाईनला ग्रुप बी असो अथवा सी, प्रिलिम्स आणि मेन्स दोन्ही याला पंधरा पंधरा प्रश्न प्रश्नांचं वेटेज आहे. सो चला आपण सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे आपला की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये प्रत्येक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागा वाटपाबाबतची तरतूद आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये त्यांनी ठीक आहे त्याच्यामध्ये त्यांनी अनुसूची विचारली आणि त्याच्यामध्ये राज्य, घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासाठी राज्यसभेतील जागाची जी तरतूद आहे ती कुठल्या अनुसूचीमध्ये दिली आहे हे विचारले आहे. याच्यासाठी आपल्याला अनुसूची टोटल आपल्या बारा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यापैकी एक अनुसूची विचारली आहे. तर ते आपल्याला बाराच्या बाराही अनुसूची असे प्रश्न जेव्हा येतात तेव्हा पाठच पाहिजे आणि लगेच क्लिक झालं पाहिजे. तर बघा चार ऑप्शन दिले आहे, पहिली अनुसूची, दुसरी अनुसूची आणि तिसरी आणि चौथी. तर आता करेक्ट आन्सर याचे जे आहे ते चौथी अनुसूची आहे की घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश त्याच्या ज्या राज्यसभेतील जागा आहे त्याच्या वाटपाबाबतची तरतूद जी आहे ती चौथ्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे. तर आता पहिल्या अनुसूचीमध्ये काय आहे, तर पहिल्या अनुसूचीमध्ये राज्य आणि युटी, राज्य युटी याचे क्षेत्र, नाव वगैरे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या सगळ्या गोष्टी दिल्या आहेत. नंतर दुसऱ्या अनुसूचीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा अध्यक्ष, लोकसभा सॉरी लोकसभा सभापती, सभापती व उपसभापती, नंतर विधान सॉरी राज्यसभा सभापती, उपसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, ठीक आहे. नंतर सुप्रीम कोर्ट व हायकोर्टचे जज आणि हे आणि एजीएम यांच्याबाबतच्या जे हायर पोझिशन्स आहेत पूर्ण आपल्या म्हणजे राज्यघटनेमध्ये जे महत्व महत्वाचे पदं आहेत त्याबाबतच्या तरतुदी दिल्या आहेत दुसऱ्या अनुसूचीमध्ये. आणि तिसऱ्या अनुसूची अनुसूचीमध्ये शपथेचा नमुना दिला आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे, पाठच आहे, आपण नेहमी वाचतो. कुठलाही राज्यसभा असो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो, विधानमंडळ असो, याच्यामध्ये आपल्याला शपथेचा जेव्हा विषय येतो की शपथ, तर ते तिसऱ्या अनुसूचीमध्ये शपथेचा नमुना दिलाय असं सगळ्यांना माहित आहे. ठीक आहे, तर शपथ.
क्षमतेचा नमुना. मग आणि चौथ्या अनुसूचीमध्ये जागांचे वाटप. ठीक आहे, तर हे आपल्याला याच्यासाठी मग बाकीचे पण जे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी आणि अकरावी, बारावी ह्या टोटल सगळ्या अनुसूची पाठ पाहिजे आणि ते कंपल्सरी पाठ करा, कारण त्याच्यावर वारंवार प्रश्न येतात अनुसूचीवर. कधी कधी हे पण विचारतात की म्हणजे ज्या दोन ऍड करण्यात आल्या बारावी अकरावी त्या कधी ऍड करण्यात आल्या, कुठली घटना दुरुस्ती वगैरे होती. ठीक आहे, तर ह्या कंपल्सरी. आता पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये ग्रामसभेला संविधानिक दर्जा प्राप्त झाला? आता बघ की आपण जेव्हा अनालिसिस बघतो ना, ग्रुप बी सी असो अथवा राज्यसेवा कुठलंही असो, त्याच्यामध्ये एक लक्षात ठेवा की पंधरा प्रश्नापैकी दोन किंवा एक प्रश्न हा कंपल्सरी तुम्हाला जो पंचायत राज हा आपला जो भाग आहे याचा पॉलिटिक्सचा, त्याच्यावर एक ते दोन प्रश्न, त्याच्यामध्ये आवडता तो जो टॉपिक आहे सगळ्यात जास्त ते ग्रामपंचायत किंवा पंचायत राज याच्यावर विचारतात. घटना दुरुस्ती जरी विचारली ना तरी ते आता बघा इथे पण ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा संवैधानिक दर्जा विचारलाय. जनरली ते एक लक्षात ठेवायचं, डिटेल वाचायला जायचं नाही जास्त, बाकी नगरपालिका वगैरे हे वाचायची गरज नाही. आपल्याला फक्त जास्त फोकस आपला आता जसं जसं आपण पीवायक्यू बघू ना तुम्हाला एक लक्षात येईल की ग्राम पंचायतवर किंवा पंचायत राजवर जास्त फोकस असतं प्रिलिम्सला. मेन्सला विचारण्याचे बरेचसे चान्सेस आहे कारण मेन्सला डेप्थ असते, पण प्रिलिम्सला जनरली ना पंचायत राजवर विचारतात. ठीक आहे, तर मग ते व्यवस्थित करून घ्यायचं. ग्रामसभेला संविधानिक दर्जा प्राप्त झाला, सगळ्यांना माहिती आहे की कुठली घटना दुरुस्ती, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आपल्या वाचनामध्ये आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती की कशा रिलेटेड आहे. ठीक आहे, आता जी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे ती आहे ग्रामसभेचा दर्जा. ठीक आहे, करेक्ट आन्सर हेच आहे. आणि चौऱ्याहत्तरवी जी आहे ग्रामसभेला तर हे आहे नगरपालिकेशी रिलेटेड. ठीक आहे, नगरपंचायत म्हणजे तेच नगरपालिका. त्याचे जे करेक्ट आन्सर आहे ग्रामसभेचं ते हे आहे म्हणजे पंचायत राज. आणि एक लक्षात असू द्या की ही एकोणीशे ब्याण्णवच्या दोन्ही ज्या घटना दुरुस्ती एकोणीशे ब्याण्णवच्याच आहे. आणि टोटल याच्यामध्ये त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राजमध्ये आर्टिकल पंचायत राजचे जे आर्टिकल आहे ते आर्टिकल दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ. ठीक आहे, आणि याचे जे आहे चौऱ्याहत्तरचे ते आहे आर्टिकल दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस हेड जी, एवढं लक्षात असो. आणि याच्यामध्ये टोटल आहे एकोणतीस विषय, विषय पण विचारतात बऱ्याच, आणि याच्यामध्ये टोटल आहे अठरा विषय, हे लक्षात असो. ठीक आहे, एवढं कंपल्सरी लक्षात असू द्या. याच्याबद्दल एवढं जरी मेन मेन गोष्टी तुम्हाला आर्टिकल्स किती ते किती आहे हे लक्षात असू द्या. आणि किती विषय आहे आणि इयर लक्षात असलं पाहिजे. ठीक आहे, एवढं जरी लक्षात ठेवलं तर इनफ आहे प्रिलिमसाठी. ठीक आहे, आणि थोडं अजून वाचायचं असेल तर जे समित्या आहे, समित्यांचा क्रम विचारतात. बलवंतराय मेहता समिती आहे, अशोक बल अशोक मेहता आहे, नंतर अजून महाराष्ट्राशी रिलेटेड नाही का वसंत नाईक वगैरे आहे, अशा बऱ्याचशा. नंतर बी बी पाटील समिती येते, बी बी पाटील समिती येते, मुंगीरवार समिती येते, अशा बऱ्याचशा समिती आहेत. तर त्या विचारतात. मग त्या भारताच्या लेवलच्या पण विचारतात, म्हणजे भारताशी रिलेटेड जेव्हा पंचायत राज लागू करण्यात आलं तेव्हा कुठल्या समिती होत्या त्या विचारतात आणि महाराष्ट्राशी रिलेटेड पण विचारतात. ठीक आहे, तर त्या एकदा बघून घ्या त्याचा सिक्वेन्स आणि कुठल्या समितीने किती शिफारशी सांगितल्या होत्या. मग त्याच्यामध्ये पंचायत राजमध्ये त्रिस्तरीय रचना कुठल्या समितीने सांगितली होती आणि कुठल्या राज्यांनी ती लागू केली आहे. द्विस नंतर चार स्टेटच्या पण आहे, कुठे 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 दोन स्तरीय पण आहे. ठीक आहे, तर मग त्या सगळ्या गोष्टी एकदा बघून घ्यायच्या, व्यवस्थित रिवाईज करायच्या. आणि जनरली प्रिलिम्सला एवढ्याच एरिया प्रश्न याच्या जास्त डिटेल जात नाही. आणि ग्रामसभा हा आवडता टॉपिक आहे, ग्रामपंचायत, सरपंच आणि ग्रामसभा. ठीक आहे, तर हे कंपल्सरी व्यवस्थित करून घ्यायचं, त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही प्रिलिम्सला तरी. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात हा सॉरी भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे? आता संसदेबाबत विचारलंय, तर त्याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट काय दिले की स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद ही एक सदनी होती आणि सेकंड स्टेटमेंट आहे राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ अमेरिकन सिनेटच्या सदस्याप्रमाणे असतो. ठीक आहे, आता स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद म्हणजे सगळ्यांना माहिती की जी व्ही मावळणकर अध्यक्ष होते आणि कायदेमंडळाचं जेव्हा काम चालायचं तेव्हा ती संविधान सभा हीच कायदेमंडळ म्हणून काम करायची, तर तेव्हा जी व्ही मावळणकर अध्यक्ष असायचे. पण जेव्हा ती संविधान सभा म्हणून काम करायची तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष असायचे, हे सगळ्यांना माहिती. आणि जरी आपल्याला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं पण एकोणीसशे त्रेपन्न नंतर आपल्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर मग दोन सदन हे सेपरेट करण्यात आले, तोपर्यंत एकच सदनी होती आपली संसद. म्हणून हे स्टेटमेंट बरोबर आहे. म्हणजे बघा, हे स्टेटमेंट जरी दिलं नसेल ना पुस्तकात, आपलं एक लॉजिक आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संविधान सभा हे तात्पुरती कायदेमंडळ म्हणून कार्य करत होतं आणि त्याच्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते आणि कायदेमंडळाचे पहिले आपले अध्यक्ष कोणते, जी व्ही मावळणकर होते. ठीक आहे, त्याच्यानंतर एकोणीसशे त्रेपन्नला मार्चमध्ये निवडणुका घेण्यात आला आणि त्याच्यानंतर मग निकाल आले आणि नंतर सेपरेट दोन सदन सेपरेट झाले. ठीक आहे, म्हणून हे स्टेटमेंट पहिलं करेक्ट आहे. दुसरं आहे राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा अमेरिकन सिनेटच्या सदस्याप्रमाणे आहे. तर हो, हे पण स्टेटमेंट करेक्ट आहे. कारण सांगते, म्हणजे याचा आन्सर तीन नंबरचं जे आहे ते करेक्ट आहे. त्याचं कारण काय आहे, सॉरी याचा हा तर याच्या मागचं रिझन पण काय की अमेरिका सिनेटमध्ये सुद्धा काय होतं की दर दोन वर्षांनी वन थर्ड सदस्य हे निवृत्त होतात आणि टोटल सहा वर्षाचा कालावधी गणला जातो. सेम आपल्या राज्यसभेचं पण आहे की दोन वर्षांनी निवडणुका होतात, म्हणजे हे सांगतो सहा वर्षाचा कार्यकाळ तसा टोटल पकडला जातो, दोन वर्षांनी वन थर्ड सदस्य निवृत्त होतात. ठीक आहे.
तर याच्या तीन हे करेक्ट आन्सर असतात. आता पुढचा प्रश्न, राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदामध्ये पंचायत राज्याशी संबंधित असलेल्या जिल्हा पंचायत, ग्रामसभा आणि मध्यांतर गाव इत्यादी शब्दाच्या व्याख्या दिल्या आहेत? बघा, आताच मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं की दोन प्रश्न झाले, आता आतापर्यंत दोन प्रश्न झाले. पण काय म्हटलं मी मगाशी की ग्रामसभा, ग्रामपंचायत हा आवडता टॉपिक आहे, याच्यावरच प्रश्न येणार. बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमध्ये काय सांगितलं की दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ हे सांगितले आर्टिकल्स. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये डायरेक्ट ऑप्शन्स दिले की दोनशे त्रेचाळीस, दोनशे चौवेचाळीस, पंचेचाळीस आणि बेचाळीस. तर काय मी मगाशी सांगितलं दोनशे त्रेचाळीस जिल्हा पंचायत ग्रामसभेशी रिलेटेड. ठीक आहे, तेवढं लक्षात असू दे. आता पुढचा प्रश्न. हा, तर बघा आपली आता कंबाईन साठी आपण जे पीवायक्यू अनालिसिस चालू केलं आहे तर तुम्हाला हे नक्की आता कंटेंट तुम्ही बघताय आणि आपली कंबाईनची फास्ट ट्रॅक बॅच चालू होतीये. ठीक आहे, तर त्याला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्ही त्याला ऍडमिशन लवकरात लवकर त्याला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ती बॅच आपली पंधरा ऑगस्ट पर्यंत त्याच्यावर ऑफर होती. ऑफरची डेट आता वीस ऑगस्ट म्हणजे आजची शेवटची तारीख आहे. ठीक आहे. आणि नंतर आता पुन्हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे की याच्यामध्ये तुम्हाला प्रिलिम्सच्या दृष्टिकोनातून आपल्या प्रिलिम्सला आता ऐंशी दिवस बाकी आहे, तुमचे सगळे महत्वाचे टॉपिक, मग ते कुठलाही सब्जेक्ट असो, पर्सनल मेंटरशिप असणार, ई नोट्स असतात, ई नोटबुक असणार, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे आणि फार कमी किमतीमध्ये आपण तुम्हाला प्रिलिम्सची जी बॅच ती अवेलेबल करून देत आहोत. त्याचा ड्युरेशन पण बराचसा असणार तुमच्या एक्झाम पर्यंत. सो तुम्हाला जॉईन करायचे असल्यास तुम्ही विद्यावृक्ष अकॅडमी नावाचं जे ऍप आहे ते डाउनलोड करून त्याच्यावर ऍप तुम्ही डिरेक्ट सॉरी बॅच तुम्ही डिरेक्टली परचेस करू शकता. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या. सध्या भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये बावीस भाषा नमूद केलेल्या आहे. ए स्टेटमेंट, बी स्टेटमेंट, त्यापैकी कोकणी आणि नेपाळी या भाषांचा समावेश ब्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार तीन नुसार करण्यात आलेला आहे. तर बघा आता याच्यामध्ये त्यांनी दोन स्टेटमेंट दिले. आता हे बघा, तो आता पहिला प्रश्न काय बघितला आपण, अनुसूची होत्या. ठीक आहे, मग जी पहिले आहे तर त्याच्यामध्ये बघा मी तुम्हाला काय म्हटलं, बाराच्या बाराही अनुसूची माहित पाहिजे. आठवी अनुसूची काय आहे, आठ आठवी अनुसूची बावीस भाषा नमूद आहे, भाषेशी रिलेटेड आहे. करेक्ट आन्सर आहे की टोटल भारतीय संविधानामध्ये किती भाषा नमूद आहे, तर बावीस भाषा नमूद आहे. ठीक आहे, हे एक झालं. नंतर त्यापैकी कोकणी नेपाळी या भाषांचा समावेश ब्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार तीन, तर हे स्टेटमेंट इनकरेक्ट आहे, कारण कोकणी आणि नेपाळी यांची एकाहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव नुसार त्यांना समाविष्ट करण्यात आले संविधानामध्ये, म्हणजे आठव्या अनुसूचीमध्ये. आणि ब्याण्णव्या घटना दुरुस्तीनुसार बोडो, डोंगरी, मैथिली, ह्या चार गोष्टी, ठीक आहे. संथाळी ह्या चार कंपल्सरी लक्षात असू द्या की कोकणी आणि नेपाळी ही एकाहत्तराव्या घटनादुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव समाविष्ट करण्यात आली आहे आणि ब्याण्णव्या घटनादुरुस्ती दोन हजार तीन नुसार बोडो, डोंगरी, मैथिली आणि संथाळी ह्या चार भाषा. म्हणजे हे स्टेटमेंट इनकरेक्ट झालं, म्हणजे याचं करेक्ट आन्सर असणार आहे फक्त एक. तर याच्यासाठी ना आपल्याला प्रत्येक गोष्टी स्टेटमेंट स्वरूपात नसायला नाही दिलेली जात की ऍज it is पुस्तकात दिलंय ना आपल्याला तेच, आपल्याला थोडं अनालिसिस, जेव्हा पॉलिटीचा अभ्यास करतो ना तेव्हा आपल्याला थोडं डेप्थ, व्हर्टिकल हॉरिझॉन्टल दोन्हीही डेप्थने विचार करायचा नेहमी कधी पण, कारण ऍज it is येणार नाही. आणि पॉलिटीची भाषा जी आहे पेपरची थोडी हार्ड असते ऍज कम्पेअर टू आपण जे पुस्तक वाचतो आणि आयोगाची भाषा ती थोडी डिफिकल्ट असते, तर ती सवय पाहिजे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त पीवायक्यू सॉल्व्ह करायचे, नाही तर डिरेक्टली काय होतं कधी कधी आपण नोट्स काढतो, आपल्या इझी लँग्वेजमध्ये आपल्या पेपरची वगैरे सवय नसते. याच्यासाठीच आपण पीवायक्यू घेतली की तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस व्हावी, तुमचं लॉजिक डेव्हलप व्हावं आणि एक पेपर संबंधीचा जो अप्रोच आहे तो एक प्रॉपर डायरेक्शनने तुमचा बिल्ड व्हावा, ह्यासाठीच आपण ही सिरीज घेतो आहोत. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न की ग्रामपंचायतीचे संघटन हा विषय भारतीय घटनेच्या राज्यघटनेच्या कुठल्या अनुच्छेदामध्ये म्हणजे आर्टिकलमध्ये नमूद आहे हे विचारलेलं आहे. ठीक आहे. तर आता बघा ग्रामपंचायतीचे संघटन बघा विचारलंय काय आहे डीपीएसपी वर मार्गदर्शक तत्वांवर क्वेश्चन आहे, पण ग्रामपंचायतीचे संघटन विचारलंय. त्याचं करेक्ट आन्सर सगळ्यांना माहिती आहे की ग्रामपंचायतीचे संघटन हे आर्टिकल फोर्टी मध्ये सगळ्यात इझी आहे. हे एक आर्टिकल आणि एक आर्टिकल फोर्टी फोर, हे दोन आर्टिकल सगळ्यांच्या लक्षात राहतात. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे. मग हे एकदम इझी आहे, हे दोन लक्षात ठेवायला. एक आर्टिकल फोर्टी हे ग्रामपंचायतीचे संघटन. आता याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय मग की आर्टिकल थर्टी नाईन दिलंय, आर्टिकल फोर्टी टू दिलंय आणि आर्टिकल फोर्टी वन दिलंय. तर सामाजिक आर्थिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी जे आर्टिकल थर्टी नाईन आहे, सामाजिक आर्थिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी राज्य संस्थेने प्रयत्न करायला पाहिजे असं आर्टिकल थर्टी नाईन मध्ये दिलंय. नंतर आर्टिकल फोर्टी याच्यामध्ये आर्टिकल फोर्टी वन मध्ये काय दिलंय की कामाचा, शिक्षणाचा आणि सार्वजनिक मदतीचा अधिकाराची तरतूद आर्टिकल फोर्टी वन मध्ये करण्यात आली आहे. आणि आर्टिकल फोर्टी टू मध्ये की हे जे असतात कामाची न्याय, मानवीय कामाचा न्याय, मानवीय परिस्थिती आणि प्रसूती सहाय्य याची पण तरतूद राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली आहे, त्या आर्टिकल फोर्टी टू. आणि ग्रामपंचायतीची संघटना आर्टिकल फोर्टी. ठीक आहे, थर्टी फाईव्ह ते फिफ्टी फाईव्ह, हा थर्टी फाईव्ह फिफ्टी फाईव्ह पर्यंत आपल्या थर्टी फाईव्ह ते फिफ्टी फाईव्ह पर्यंत आपले डीपीएसपी आहे टोटल. ते कंपल्सरी पार्ट विथ आर्टिकल असू द्या. ठीक आहे, कारण ते विचारतात, जोड्या लावायला विचारतात डिरेक्टली. हा सॉरी, तुम्हाला हे झालं समान नागरिक कायदा आर्टिकल फोर्टी फोर.
ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, मुन्शी अयंगार सूत्र कशाशी संबंधित आहे? आता बघा, मुन्शी अयंगार, के एम मुन्शी आणि अयंगार हे दोन्हीही मसुदा समितीमध्ये दोघंही जण होते. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. इनकेस तुम्हाला आलं की मसुदा समितीचे सदस्य विचारले तर. आता त्यांनी काय विचारले की हे दिलंय त्यांनी समस्या दिले की कशा रिलेटेड समस्यामध्ये त्यांनी ते सॉल्व्ह करण्यास प्रयत्न केला. तर सांप्रदायिक समस्या नाही, याच्यामध्ये ते नव्हते. कराशी आणि त्याच्याशी काही संबंध नाही. वरीलपैकी नाही एक ऑप्शन, एक भाषा. तर ते भाषा समस्येशी रिलेटेड होते दोघं पण. तर त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे भाषा समस्या. ठीक आहे, कधी कधी थोडं लॉजिक लावायचं की सांप्रदायिक समस्येचे रिलेटेड त्यांचा काही संबंध नव्हता. नंतर कर समस्येशी सुद्धा संबंध नव्हता, उरले फक्त भाषा समस्या. आता पुढचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये खालील अनुच्छेदानुसार निर्वाचन आयोग म्हणजे निवडणूक आयोग, निर्वाचन बघा असे शब्द असतात, मग आपल्याला हे माहित पाहिजे की निर्वाचन म्हणजे काय, तर निर्वाचन म्हणजे निवडणूक आयोग. ठीक आहे, लक्षात असू द्या. हे शब्द मी तुम्हाला जे आता म्हणत होते ना की आयोगाची लँग्वेज थोडी डिफिकल्ट असते ना, आपल्याला त्याची सवयीसाठी आपल्याला पीवायक्यू सॉल्व्ह करावं लागेल. निवडणूक आयोगाची तरतूद कुठल्या आर्टिकलमध्ये केलेली आहे? तर सगळ्यांना माहिती आहे की आपण जेव्हा आपल्या आपण बघा घटनात्मक संस्था आणि बिगर घटनात्मक संस्था असे दोन टॉपिक आपण कंबाईन राज्य कंबाईन प्रिलिम्स, राज्यसेवा prelims, B group B group C कंबाईनचे सगळ्यासाठी प्रिपेअर करतो. कारण आर्टिकल्स विचारतात, कधी कधी विचारतात की याच्यापैकी घटनात्मक संस्था कुठल्या आहे, म्हणजे घटनेनुसार मान्यता दिलेला कुठल्या आहे, बिगर घटनात्मक कुठले आहे. मग त्याचा अभ्यास करताना आपण केंद्रीय लोकसेवा आयोग बघतो, राज्य लोकसेवा आयोग बघतो, अं, निर्वाचन आयोग बघतो, वित्त आयोग बघतो. मग असे बघताना त्याचे आर्टिकल्स पण आपल्याला कंपल्सरी पाठ, कारण बघा वन लाईनर आहे. कंबाईन मध्ये जनरली तुम्ही पॅटर्न बघितला, डिरेक्टली वन लाईनर प्रश्न असतात आणि आपला आन्सर माहित. आर्टिकल विचारल्यावर काय तुम्ही लॉजिक लावणार आहे, मग पाठच पाहिजे ना अशा वेळी, तिथे लॉजिक आपण लावू शकत नाही. अशा वेळी पाठ असेल तरच करेक्ट येतं. म्हणजे याचं सगळ्यांना माहिती आहे की आर्टिकल तीनशे चोवीस आहे, एकोणीसशे पन्नासला पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला निवडणूक आयोगाची स्थापना झाली. ठीक आहे, लक्षात असू द्या. आणि आर्टिकल तीनशे चोवीस नुसार. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या मुख्य निर्वाचन आयुक्त म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? महिला विचारले. ठीक आहे, आता हा जो प्रश्न आहे ना, हा जेव्हा त्यांचं I think निधन झालं होतं काही वर्षांपूर्वी, तेव्हा करंटमध्ये होतं, तर मला ते त्याच्याचमुळे लक्षात राहिलं, कारण कसं हे युनिक आहे, महिला आयोग आयुक्त म्हटल्यानंतर आपल्या पण लक्षात राहतात अशा गोष्टी. तर याचं करेक्ट आन्सर सगळ्यांना माहिती असेल की व्ही एस रमादेवी आहे आणि ह्या नवव्या निवडणूक आयुक्त होत्या, एवढं लक्षात असू द्या. एकोणीशे नव्वदला झाल्या होत्या त्या आणि त्या कर्नाटकच्या राज्यपाल सुद्धा राहिल्या होत्या. ठीक आहे, कर्नाटकच्या राज्यपाल सुद्धा होत्या, लक्षात असू द्या. व्ही एस रमादेवी ह्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त आहेत, नवव्या आणि एकोणीशे नव्वदला कर्नाटकच्या राज्यपाल राहिलेले. ठीक आहे.
आता पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे? आर्टिकल्स बघा, आतापर्यंत आपण दोन ते तीन प्रश्न की डिरेक्टली आर्टिकल्स विचारले, म्हणजे कंपल्सरी प्रत्येक पार्ट जरी आपण अभ्यासतो ना, आपले आर्टिकल्स माहित असले पाहिजे. राज्य विधिमंडळ, आता जनरली अजून एक सांगते तुम्हाला की जेव्हा आपण कंबाईनसाठी प्रिपेअर करतो ना, जसं आपण राज्यसेवेसाठी प्रिपेअर करतो तेव्हा संसद महत्वाचं असतं, ठीक आहे, केंद्र राज्य संबंध असे टॉपिक महत्वाचे असतात आणि सुप्रीम कोर्ट महत्वाचं असतं. पण जेव्हा आपण कंबाईनच्या ग्रुप बी ग्रुप सी प्रिलिमसाठी प्रिपेअर करतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की हायकोर्ट आणि इकडे राज्य विधानमंडळ कंपल्सरी आर्टिकल प्रॉपर चॅप्टर व्यवस्थित पाठ पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण दरवर्षी प्रश्न येतो म्हणजे येतो, म्हणून ते लक्षात असायला पाहिजे. ठीक आहे, तर राज्य विधिमंडळाशी संबंधित आर्टिकल विचारले. ठीक आहे, आता बघा याचा करेक्ट आन्सर आहे वन सिक्स्टी एट. राज्य विधिमंडळाशी जे आर्टिकल्स आहे ते आहे. आता जो भाग आहे तो भाग सहावा आहे, भाग सहावा आर्टिकल वन सिक्स्टी एट ते दोनशे बारा. ठीक आहे, मला त्याचे दोनशे बारा थोडी आहे, फक्त वन सिक्स्टी एट हे करेक्ट आन्सर असणार आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, राज्याच्या महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? आता बघा, मी तुम्हाला आताच काय सांगितलं की आपण राज्यसेवेसाठी जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला संसद व्यवस्थित करावं लागते, मग त्याच्यामध्ये महान्यायवादी सुद्धा आला, त्याच्यामध्ये कार्यकारी मंडळामध्ये समावेश होतो. आणि राज्यासाठी जेव्हा आपण राज्य विधिमंडळ प्लस इथे महाधिवक्ता आपल्याला माहित पाहिजे, तर त्याच्यावरच प्रश्न आहे की याची निवड कोण करतो, तर त्याचं करेक्ट आन्सर आहे राज्यपाल हे महाधिवक्त्याची निवड करते. आणि महाधिवक्त्याचं जे आर्टिकल आहे ते आहे आर्टिकल वन सिक्स्टी फाईव्ह, एकशे पासष्ट अनुच्छेद. आणि जे महान्यायवादी महान्यायवादी त्यांचं आर्टिकल आहे सेव्हन्टी सिक्स. हे लक्षात असू द्या. याच्यामध्ये अजून दोन तीन आर्टिकल्स आहेत ज्याच्यानुसार यांना विशेष संरक्षण प्राप्त आहे. सभागृहामध्ये किंवा एखाद्या समितीमध्ये भाग घेण्याचा, तिथे भाषण देण्याचा किंवा तिथलं ऐकून घेण्याचा अधिकार आहे, पण तिथे मतदान करण्याचा अधिकार नाहीये. तर ते बाकीचे आर्टिकल्स आपण बॅचमध्ये डिटेल बघूया. ठीक आहे, तर आता याचं जे करेक्ट आन्सर होतं ते होतं राज्यपाल. आणि जेव्हा महान्यायवाद्याची निवड निवड केली जाते ते करतात प्रेसिडेंट म्हणजे राष्ट्रपती.
प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये द्विगृही मंडळ म्हणजे दोन सदन आहे, राज्य सॉरी विधान सभा आणि विधान परिषद अशा दोन जिथे गृह आहेत तसे त्यांनी स्टेट विचारले की कुठले कुठले. सगळ्यांना माहिती आहे की सहा स्टेट आहेत टोटल आणि हे त्याचं करेक्ट आन्सर आहे आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि युपी. आता आधी आंध्रमध्ये तेलंगणा सेपरेट झालं म्हणून आता टोटल सहा झाले. ठीक आहे. आणि याच्यामध्ये हे पण विचारतात कधी कधी आंध्र आंध्र प्रदेशमध्ये सुरुवातीला कधी विधान परिषद होती, नंतर त्याचं कधी विधेयक मांडून तिथली नष्ट पण करण्यात आली होती. पण महाराष्ट्राच्या निर्मितीपासूनच आपल्या इथे विधान परिषद आहे हे हे पण लक्षात असू द्या. आणि आर्टिकल विधानसभा निर्मिती कोण करतं? संसद करते आणि आर्टिकल वन सिक्स्टी नाईन आहे, हे पण लक्षात असू द्या. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, घटनेतील अनुच्छेद एकशे चौपन्न प्रमाणे घटनेने राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार वन फिफ्टी फोर नुसार घटनेचे सर्व राज्याचे सर्व कार्यकारी अधिकार कोणाकडे, राज्याचे विचारले. ठीक आहे. आता आपल्याला नेहमी एक लक्षात ठेवायचं, याच्यात कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. जरी राज्यपाल म्हणा किंवा राष्ट्रपती हे नामधारी असतात, पण वास्तविक वास्तविक कार्य जे आहे किंवा जे प्रशासन आहे ते तिकडे सेंट्रल लेवलला पीएम बघतो आणि स्टेट लेवलला आपल्या इकडे मुख्यमंत्री बघतात. ठीक आहे. मग एक फक्त लक्षात ठेवायचं की त्यांनी विचारलं की कार्यकारी अधिकार कोणाकडे, तर कार्यकारी अधिकार जे ते राज्यपालाकडे, पण प्रशासकीय जे अधिकार असतात ते सीएम कडे म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे असतात. याच्यात कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. तर जे कार्यकारी अधिकार आहे ते राज्यपाल, आर्टिकल वन फिफ्टी फोर हे पण लक्षात असू द्या. आता पुढचा प्रश्न आहे, जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? आता बघा, आपण जेवढे आतापर्यंत प्रश्न बघितले, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय बघितलं की राज्य विधानमंडळ, विधान परिषद आली, हायकोर्ट आला, आता जिल्हा न्यायाधीश पण विचारलं, हे पण हायकोर्टच्याच अंडर येतं अंडर येतं. तर त्याच्यामध्ये बघा त्यांनी काय विचारले की कोण नियुक्ती करतं. आपल्याला राज्य महा राज्य महाधिवक्त्याची निवड कोण करतं हे विचारलं, आता जिल्हा न्यायाधीशाची विचारलं. तर यांची पण जी नियुक्ती आहे ती राज्याचे राज्यपाल करतात. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. आणि हे कोणाच्या सहाय्याने करतात? हायकोर्टच्या सल्ल्याने करतात. आणि आर्टिकल दोनशे तेहतीस नुसार हे पण एक लक्षात असू द्या. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय म्हणून कार्य करते असे स्पष्ट करण्यात आले आहे? अभिलेख न्यायालय विचारले, तसं सुप्रीम कोर्ट बद्दल पण विचारतात आणि आता हे हायकोर्ट बद्दल आपल्याला कंबाईन आहे तर हायकोर्ट बद्दल विचारलंय. त्याचं जे करेक्ट आन्सर ते आहे दोनशे सतरा. लक्षात असू द्या की जे उच्च न्यायालय ते अभिलेख न्यायालय आर्टिकल दोनशे सतरा नुसार आहे. आता अभिलेख म्हणजे काय? तर अभिलेख म्हणजे पूर्ण जे दस्तऐवज आहे किंवा आतापर्यंत जेवढे काही केसेस आहेत ते सगळ्यांच व्यवस्थित केलेली जपवणूक आणि ठेवलेला तो व्यवस्थित सांभाळून ठेवलेला डेटा त्याला म्हणतात अभिलेख. उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय म्हणून आर्टिकल दोनशे सतरा नुसार काम करते. तर हे होते आपले आजचे पॉलिटीचे प्रश्न. टोटल पंधरा प्रश्न विचारले जातात.
टोटल पंधरा प्रश्न विचारले जातात पॉलिटीमध्ये. तर त्याच्यासाठी आपल्याला महत्व महत्त्वाचे टॉपिक कुठले हे आपल्याला पीवायक्यू वरून लक्षातच येईल. आज आपण चोवीसचा पेपर बघितला. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आता तेवीसचा प्रिलिम्सचा जो त्याच्यामध्ये बी आणि सी हे दोन्ही कंबाईन घेतली होती तेव्हा प्रिलिम्स, तर त्याचा पेपर बघूया. ठीक आहे. आणि याच्यावरून तुम्हाला एक लक्षात येईल की कुठले कुठले टॉपिक आपल्याला महत्त्वाचे. तुम्हाला मी सांगताना पण सांगितलं की आपल्याला कुठल्या टॉपिकवर जास्त फोकस ठेवायचा आहे येणाऱ्या प्रिलिम्सच्या दृष्टिकोनातून. तर ठीक आहे. आणि कोणालाही बॅच जॉईन करायची तर आपली लवकरच ही फास्टट्रॅकची बॅच चालू होतीये. ऐंशी दिवस आहे आपल्याला पेपरला अजून पण. तर कुठले कुठले महत्त्वाचे टॉपिक आहे, आपण कुठल्या टॉपिकवर जास्त भर द्यायला पाहिजे आणि कुठल्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे आता येणाऱ्या याच्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅचमध्ये व्यवस्थित डिटेल सांगितलं जाईल. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असल्यास तुम्ही विद्यावृक्ष अकॅडमी ॲप डाउनलोड करून त्याच्यावरून बॅच परचेस करू शकता. ठीक आहे.